दिराला म्हणा आता कसं वाटतंय? मला काल मारलेलीची शिक्षा आपोआप भेटली, कारण मला मारायचं पाप कुठे तर कुठे फेडावंच लागतंय. अव देवालाही माहिती आहे, थुरली जा भाऊजय, तिला कसं मारावा. बुद्धी असती म्हणजे मारले नसतं, पण तुमची बुद्धी कमी आहे, भ्रष्ट झालाय तुम्ही. तुम्हाला फक्त घर, बायको, लेकरं आणि भाव एवढं दिसतं, म्हणून तर तुम्हाला दुसरं कोण दिसत नाही आणि दुसऱ्याला हात लगेच उचलत्यात हाय का नाही? मला काल मारलं असतं, मी तुमच्या बायकोला मारलं नसतं. मी बी सपा सप वाजवली, मस्त तिनं केस वडली, चापटा लावल्या, पण मी काय बारीक झाली का? हाय अशीच राहिली ना. हा, पण पुनमीला म्या नवऱ्यावरचा इसका पुनमीव काढला, मला आनंद झाला, कारण मला राग कशाचा होता? एवढाच होता. पोळ्याला मस्त तिला वाटलं तर पोळ्याला टोळा लागाईल आणि भाजू लागाईल. माझं काय नडलंय खेटार? आ, तुला काय वाटतं मी तुला पोळ्या करू लागाय? तुला काय ती पहिलवान सांभाळायची आहे वी? आ, तुझ्या पोळ्या बी खायला नको आणि मला काहीच नको बाई. आ, तू भजी कर, पापड्या कर, गुळणी कर, आमटी कर, मला काय घेणं देणं ती कर, काय करायचं कर. आ, मला काय सकट घेणं नाही. आ, आज पांडू दादा यायच्यात आहे तर चुलीवर अजून स्वयंपाक करते, या भाकरी करते, कालवण करते. आ, कर ना, मला काय घेणं देणं. मग सकाळच्या उठून तो भाकरी केल्यास तर ही वेळ आली असती का तुझ्यावर? आ, झोपायचं, पसरायचं, आ, आणि दिरावर मालक व्हायचं, नवऱ्यावर मालक व्हायचं. दिरा का नाही आजारी पडला ते मला लय भारी वाटलं. नाही नाही, माणूस काय म्हणतं, खालीच फेडून जायचंय, वर काय घेऊन जायचं नाही. काल मला मारलेली शिक्षा तुम्हाला आपोआप भेटली. हां, तुम्हाला तुम्ही मेला तरी मला सुरसताक नाही. नाही नाही, मला सुरसताक नाही. काल तुम्ही काल मला मारलं ते माझ्या एवढं टकरू शिरलं की बोलायचं काम नाही. हां, तुम्ही मेला तरी मला काय होत नाही. हां, मला काय सकट नाही, ए रडणार सकट नाही. उलट दीर होताच त्या का चालीचा म्हणणार आणि गप्प बसणार. हां, कारण दीर असतानाच चांगला नाही. हां, मला लय म्हणजे लय राग येतो, एवढाच येतो, कारण त्यांनी मला एवढ्या माणसात हात उचलायच नाही. हा, थोरली बाजू आहे, एवढी तरी ध्यानात मेंदू तर पाहिजे होता ना. हा, काल सगळी त्या पत्रेवालीची माणसं होती, सगळी माणसं, आ, परत हे जेवायला आलेली माणसं, मुलगभर माणसं मला मारताय, माझी काय इज्जत राहिली का नाही? आ, मग मी बी तुला काटीन हाणले, तुला काय होतं? आ, मी पोळ्या केल्या, कोण आलं नाही म्हणती, चौकटी लावल्या म्हणून का उड्या मारताय? चौकट्या मारल्या म्हणून उड्या मारू नका. मीच आता बघा तर काय होतंय तुम्हाला. चौकट्या किती बांधा, मला काय घेणं देणं नाही, पण माझ्या फरशीवर मी नाही येऊन दिलं म्हणजे बसणार. आ, फरशीवर मी तुम्ही बांधलंय ना, मी फरशीच आता उकारणार आहे. हा, मी फरशीच उकारते खार खार खार, म्हणजे मग कुठं बांधचाल? आ, हिकडल्या बाजूला फरशी उकारणार, माझी माझी हिकडलं उघड उकारणार. हां, पण मी तिथं फरशी ठेवत नाही आता. मग तुमचं आपोआप खाली घसारतंय. ए पाडायचं का तुमचं लागत नाही. फरशी पाडली, उपासली फरशी की मनानं का तुमचं बांधकाम पडतंय. हं, मग काय काय उड्या मारणार आहे? आ, आम्ही हिच्या नाकाव टिचून केलं ना, असं केलं आ नवऱ्याला तर थोडीच का ना किती मारलं मला काल. आ भाऊजाईनं मारलं, भावानं मारलं, तर नवऱ्याची वाता दडली की आ शब्द सकट बोलला नाही नवरा. पाकच मुदामून करायचं. माणूस गप बसतो याचा गैरफायदा उचलायचा नाही. ह्यासनी काय वाटतंय ही काय करते काय करते, पण मी काय करते अजून तुम्हाला कुठं दावलंय? आ मला सगळं माहितीये तुम्ही काय करताय काय नाही. किती बी तुम्ही नखरं केली आणि काय बी केलं तर घर बांधू शकणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. आताच तुम्हाला पैसा गेला मुलूकभर, आता म्हणते ते लय पैसा गेला आता बास करा. आ काय आता काय होतंय नेमकं? आ नाही नाही, लोकांचे पैसे उचला ना, उचला आणि बांधा घर. अय काचचा बंगला बांधा आणि दगड हाणला की फुटून जावा असा बांधा, म्हणजे मला बी आनंद होईल ना. नाही नाही, जावं ना, माझा पैसा घालवला, चांगला काचचा बंगला बांधला पण फुटला फुटला म्हणा येतोय ना, एवढी शाणी आहे या म्हणल्यावर. आ मध्येच कुष्टा घालते माझ्या माझ्या पुरींच्या नावावर टाकायचं. आ अगं मग तू म्हणायचं ना, जा मागते सोनं तर घ्या सोनं तिला, घ्या आयफोन, राहू द्या माझ्या पुरीचे पैसे राहू द्या. आ असं कुठे गेलं? नाही नाही, तुझी काय बुद्धी चालत नाही का? आ लगेच कुष्टा घालते माझ्या पुरींच्या नावावर टाकान, हे करान ते करान. एखाद्याला असते सोन्याची नाण्याची हाऊस पुरवावी. आ आपण एवढं घर बांधायचं कशाला? मग मी म्हणते असते एखाद्याला, ए माझ्यासारखी सगळी असते ते, मलाही वाटतं की सोनं नाही घ्यावं, पण माणसाला सोनं नसल्या मग घ्यावंच लागतंय की, का नकली घालून फिरायचं? आता आजकाल बाया सगळ्या नकली घालते त्या, पण त्यांच्या घरी सोनं नाणं आहे का नाही बघायचं सगळ्यांचं. आ पण माणूस म्हणते कुठं जाया सणासुदीला म्हणून नकली घालते, पण सणासुदीला बाईच्या अंगावर सोनंच असतंय. आ आमच्यात सणासुदीला आम्ही नकली घालून फिरतो. अरे आमच्या घरची परिस्थितीच अशी आहे हो, लय नाजूक आहे. घर नाही राहायला आम्हाला, आणि आमचा दीर बंगला बांधायला लागला इकडं, आणि सोनं घेना, आयफोन घेना, फुटक्या मोबाईलात व्हिडिओ करते मी, आणि स्वतः मोबाईल आयफोन घेऊन नवरा काय दीर फिरतो. आ आणि नवऱ्याला तर 16,000 दिला तरी नवरा म्हणतो माझा भाऊच चांगला. हे अहो किती बोललं आणि किती काय केलं तर ह्यांना वळणं म्हणजे नेमकी सकट काय सकट नाही. मी काय म्हणते, मागते ना बिचारी सोनं तर घ्या ना तुम्ही सोनं. आ तुम्हाला मी बोललेलं तोंड दिसतंय. आ मग तुम्हाला वाटत नाही का तिला सोनं घ्यावं हे करावा? आ मुद्दामून करायचं का? वर बी तसंच, इथं बी तसंच, माणूस गप किती बसत. वर बी तसंच फेकून द्यायची काय करायची काय? आ मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, मुद्दा म्हणून काल मी फरशीवर डायरेक्ट आता बांधते ती, म्हणजे माझा दरवाजा सगळं मुजवा माझा इथं तर दरवाजाला बी रचा, मग तुमची मनाची समाधान होईल, सगळंच होईल. आ पाकच येड्यागत करायचं.
तुम्ही पहिल्यांदा बांधत तिथं बांधायचं ना. आ माझ्या पाक आता तुम्ही तर हे करत असला तर कसं करायचं माणसानं? तुम्ही दरवाजा पाक आपण माझ्या दरवाजापाशी दरवाजा तुम्ही लावता, मी लावायचा कसा आणि मी जायची कशी दरवाजात? आ आधीच म्हणताय तू ढोली झाली डोल झाली, मग मला दरवाजा वाढवायचं म्हणलं तर मी वाढवणार कुठं? आ परत अजून ह्याच्या डबलीनं झाली तर आता दिराचा नवऱ्यानं आयतं आणलेलं खाते, जावनं केलेलं खाते म्हणल्यावर डबलीनं व्हायची राहते बी अजून, ह्याच्यापेक्षा डबली टिबलीनं होईल. त्यामुळं मी म्हणते माझ्या दरवाजापाशी तुम्ही दरवाजा काय लावू नका, हाय ते उचला, अजून काय घट्ट बांधकाम झालेलं नाही, तुम्ही उचलून फोडू शकताय. हा काय इटा उचलायचं आणि त्याचं बांधकाम फेकून द्यायचं, होईल एखादा पोतं सिमेंट वायपट, कारण तुम्हीच एवढा येडाय म्हणल्यावर तू होणारच की. हा ती म्हणते बाया नाहीतर नाही करायचं, नाही नाही तिथंच करून जाणार, तिथंच करून जाणार. आ मग तुमची ईर्ष्या आहे हो, ईर्ष्या आहे. म्हणजे लोकांच्या दारात तुम्ही बांधकाम करणार हे तुम्हाला वळणं नाही ती. आणि मी बोललेलं थोबाड दिसतंय अजून. हा म्हणजे मुद्दामून करायचं, जरा शाण्याने वागा की, शाण्याने थोडं तरी. किती येड्यान करावं किती नाही ती तर कळलं पाहिजे माणसाला जरा तरी. हा पाकच येड्यागत माणसाने करून कुठल्याच करू नये बरं का. एखादा असतंय तसं छरिष्ट, मग घ्या सोनं तिला. हा नाही धीरा आता मस्त पाय दुखतोय ही करतोय माझा ही उतयान. सकाळी दूध दर सांडून आला, दूध दूध आ गाडीवर घालून आलं आणि दूध सांडलं तिथं वत्ताना. एवढं काय यायला लागलं होतं काय? आ चक्कर आली, कशाला चक्कर आली? मुद्दामून करून वतलं असल. आ नाही ना पैसा लय झालाय ना आता म्हणल्या वतणार. वतण्यापेक्षा ना कुत्र्याला ठेवलं असतं, कुत्रं जर फुगलं असतं ना. नाही दूधच काढाय नाही रेड्याची पाजायची. आ नाही वायपट खर्च करायचा हाय का नाही? ते पैसे तुला बी नाही आणि मला बी नाही, ते दूध पण वायपट गेलं. आ पण काय बी केलं ते मला लय आनंद झाला. दीर आजारी पडला ते, दीर अजून आजारी पडावा, ए बराच लवकर होणे दीर, मग पुनमीच्या मुंग्या आपोआप जरते द्याय.